श्रद्धेविना विज्ञानाला नाही गंध, विज्ञानविना श्रद्धा ही अंध. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Minal Mahale आणि मी सादर करत आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. मित्रांनो, आज 28 फेब्रुवारी म्हणजे राष्ट्रीय विज्ञान दिवस, म्हणजे डॉक्टर CV Raman यांचा जन्मदिवस. माणसाने विज्ञान मिळवले आणि विज्ञानाने माणूस घडवला. विज्ञानाने माणसाला शारीरिक, सामाजिक आणि आत्मिक अशा तीनही शक्ती प्रदान केल्या आहेत. विज्ञानाची गौरवगाथा गाण्यासाठी कालिदासासारख्या महाकवींचीही प्रतिभा कुंठित व्हावी असा अद्भुत चमत्कार विज्ञानाने घडवला आहे. माणूस आज हजारो मैल दूर अंतरावर चालू असलेल्या घडामोडी दूरदर्शनद्वारे पाहू शकतो आणि ऐकूही शकतो. एका तासात विमानाने या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात पोहोचू शकतो. सिंहाची झेप आणि वाघाची नखे नसलेला, गरुडाची भरारी आणि हत्तीचे बळ नसलेला दुर्बल मानव आता विज्ञानामुळे सर्व प्राण्यांचा सम्राट बनला आहे. विज्ञानाने माणसाची सामाजिक आणि राष्ट्रीय शक्ती वाढवली आहे. पंतप्रधान जेव्हा राष्ट्राला हाक देतात तेव्हा राष्ट्राला ती क्षणार्धात ऐकता येते आणि संपूर्ण राष्ट्र हे जागे होते. जागतिक बंधुभाव, सहिष्णुता आणि विश्वात्मकता या मानवी मूल्यांना विज्ञानाने फार मोठा हातभार लावला आहे. विज्ञान प्रणालीत वस्तूंमुळे मानवी दैनंदिन जीवन हे सुखी बनले आहे. मानवाने चंद्रावर पाऊल टाकले आहे. याचबरोबर विज्ञानाने मानवाला सुरक्षाही दिली आहे. अनेक उपग्रहांमुळे पावसाचा आणि वादळाचा अंदाज कळतो. समुद्र किनाऱ्यावरील लोकांना आपला जीव वाचवणे आणि तेथील संपत्ती हलवणे हे शक्य होते. म्हणूनच विज्ञान हे वरदान ठरले आहे. पण विज्ञानाने माणसाला देव बनवले आहे तसे राक्षसही बनवले आहे. पण विज्ञानाने केलेल्या सुखसाधनांच्या समृद्धीनंतरही जगातील माणसे उपासमारीने मरताना दिसतात. असंख्य जीवांना पशुतुल्य कष्टमय जीवनही जगावे लागत आहे. असे का घडावे याचे उत्तर विज्ञानाजवळही नाही. पोटाची टीसभर खळगी भरण्यासाठी नीतीचा मार्ग सोडून अनितीचा राजमार्ग, आडमार्ग लोक का चोखतात? आकाशाची स्पर्धा करणाऱ्या आणि देवेंद्रालाही हेवा वाटाव्या अशा टोलेगंज इमारती एकीकडे दिमाखाने मिरवतात, तर दुसरीकडे अनेकांना नरकतुल्य अशा झोपडपट्टीत किंवा रेल्वे पुलाखाली आपले जीवन जगावे लागते. या विषमतेला विज्ञानाला उत्तर नाही. औद्योगिक प्रगतीमध्ये असणारे कारखाने, त्यांना लागणारा कच्चा माल, खनिजे इत्यादींच्या निर्मितीसाठी विज्ञानच उपयोगी पडते.
दळणवळणाची साधने, त्यांना लागणारी इंधने यांचीही निर्मिती विज्ञानाने केली आहे. मानवासाठी मनोरंजनाची साधने म्हणून रेडिओ, TV व सिनेमा इत्यादींमध्येही विज्ञानाचा उपयोग आहे. दैनंदिन जीवनात वावरत असताना घडणारी प्रत्येक घटना ही प्रत्यक्ष विज्ञानाशी संबंधित असते. माणसाच्या विकासामागे विज्ञानाचा हातभार आहे. विज्ञान ही एक मानवाची असामान्य निर्मिती आहे असे म्हटले तरी चालेल. जन्माला येणाऱ्या प्रत्येक सजीवाचे जन्मताच हवा, पाणी आणि अन्नाच्या रूपाने विज्ञानाशी एक घट्ट नाते जोडले जाते. आपल्या आहारासाठी ज्या अन्नाची गरज आहे ती शास्त्राच्या नवनवीन पद्धतीमुळे भागवली जाते. तसेच त्यातील नत्रयुक्त पिष्टमय, सानिध्य, जीवनसत्वे इत्यादी घटक कृत्रिमरित्या तयार करण्यात येतात. अन्नधान्यांच्या उत्पादनासाठी आधुनिक अवजारांचा, नवनवीन बी-बियाणांचा, रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर करण्यात येतो. हे सर्व जे तयार केले जाते ते विज्ञानामुळेच. बेभरवशाच्या पावसामुळे शेतामधील धान्य आणि त्यांचे उत्पादन हे पुरेसे होत नसल्यामुळे कृत्रिम पर्जन्य सिंचन विज्ञानामुळे शक्य झाले आहे. काही लोकांना विज्ञान म्हणजे शाप वाटते. यामुळे वास्तविक विज्ञानाचा उपयोग माणसाच्या हाती आहे. माणसाचे जसे मन तसा विज्ञानाचा वापर. म्हणून माणसाचे मन बदलले पाहिजे. या दृष्टीने अन्न, वस्त्र या चाचणीवर बंदी, समाजवाद, विश्वशांतीचा पुरस्कार या गोष्टी मनाला दिलासा देणाऱ्या आहेत. या मूल्यांची विज्ञान शक्तीला जोड मिळाली तर जगाचे नंदनवन होईल. म्हणूनच मानवाच्या दैनंदिन जीवनापासून विज्ञानाला दूर करता येऊ शकत नाही. विज्ञानाचा ठेवू ध्यास, देशाचा करू विकास.